बुलेट ट्रेन प्रकल्प बाधित शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांकडे साकडे योग्य मोबदला देण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांची सकारात्मक भूमिका शासनाच्या बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा या मागणीसाठी आज पंधरा गावातील एक्क्याऐंशी बाधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली यावेळी शेतकऱ्यांचे आमचे शासनाच्या प्रकल्पाला विरोध नसून मिळणारा मोबदला कमी आहे त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांचे कमी नुकसान होईल आणि जास्त फायदा होईल असा विचार करण्याची मागणी केली आहे बाधित होणाऱ्या गावांमध्ये सांबरी सिंदीपाडा लव्हाळी सोनावळा चोण राहाटोली एरंजाड आंबेशिव चरगाव साई मुळगाव उमरोली ढोके दातिवली जांभळीघर या गावांचा समावेश आहे शेतकऱ्यांच्या शेतातून महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित तेहतीस केवी अति उच्च वाहिनी जात जात आहे ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर टॉवर उभारण्यात आले आहेत त्यांचा सर्व्हे झाला असून ज्या शेतकऱ्यांच्या शेतबंदावरून किंवा शेतातून ही वाहिनी अंतरण्यात आलेली आहे त्या शेतकऱ्यांचा सर्व्हे झालेला नाही ही उच्च दाब वाहिनी ज्या क्षेत्रामधून व ज्या शेतामधून जाईल त्यामुळे उर्वरित जागासुद्धा बाधित होईल भविष्यात ही उर्वरित किंवा शिल्लक राहिलेली जागा कोणी शेतकरी विकू शकत नाही व कोणी विकत पण घेऊ शकत नाही त्यामुळे शेतकऱ्यांचे हातोनात नुकसान होईल त्यामुळे एक प्रकारे शेतकरी भूमिहीन होऊन परिणामी संपूर्ण सातबारा खराब होणार आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचे भवितव्य अंधारमय होणार असल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे या शेतकऱ्यांच्या जमिनीचा भाव सात ते आठ लाख रुपये गुंठा असून सध्या या शेतकऱ्यांना नव्वद हजार ते एक लाख रुपये गुंठा दर दिला जात आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान सरकार दरबारी मांडण्यासाठी आज पंधरा गावातील एक्क्याऐंशी शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी अशोक शिंगारे यांची भेट घेतली व आपल्या व्यथा जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडल्या मी बालचंद्र सूर्यकांत भोई माझे वडील सूर्यकांत गजानन भोई यांच्या नावाने जमीन आहे ही जमीन जी आहे ही नगरपालिका बदलापूर नगर परि परिषद क्षेत्रातील आहे या क्षेत्रातील जमीन असल्यामुळे ह्या जमिनीचा जो बाजारभाव आहे हा खूप मोठा आहे सात ते आठ लाख रुपये गुंठा रेट आहे पण शासनाचा हा जो तेहतीस केवीचा इलेक्ट्रो लाईनचा प्रकल्प आहे बुलेट ट्रेनसाठी या प्रकल्पामध्ये जे जमीन घेत आहेत ते एक लाख रुपये गुंठ्यात आमची जमीन घेतात म्हणजे हा एक प्रकारे शेतकऱ्यांवरती फार मोठा अन्याय आहे तर ह्या अन्यायावर विरुद्ध आम्ही गेले आठ महिने लढा देतो आहे आज कलेक्टर ऑफिसने आम्हाला पहिल्यांदाच इथे आम बोलवलेलं आहे या पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की तुमची मागणी जी आहे ती तुम्ही मांड मांडा तर आम्ही त्याप्रमाणे जी आमची मां मागणी आहे।, आहे ती आम्ही तिथे साहेबांच्या समोर मांडलेली आहे ती मागणी आम्ही जी केलेली आहे ती रास्तच आहे काय अवास्तव अशी काहीच मागणी नव्हती आमची आमची मागणी जी आहे एक गाव जे आहे नगरपालिका क्षेत्रातील आमचे तिथील रेडी रेटनं रेट आहे चार हजार सातशे नव्वद रुपये आणि हे कागदे कागदी घोडे नाचवत हे आम्हाला फक्त सांगतात की तिथे रेट गावठाण्यातला रेट खूप कमी असल्यामुळे आम्ही तुम्हाला जो आर दोनचा रेट आहे चार हजार सातशे हा देऊ शकत नाही त्याच्यामुळे आम्हाला जो रेट येतो तो हा खूपच कमी आहे तीन हजार पाचशे रुपये पर स्क्वेअर मीटर यामध्ये ह्या प्रकल्पामध्ये जिथे ज्या जागेत टॉवर उभा राहतो त्या टॉवरमधल्या लोकांनाच फक्त ज्या म जागा मालकांनाच फक्त नोटीस गेली पण ज्या जागा मालकांच्या जमिनीवरून आर ओ डब्ल्यू म्हणजे लाईन जाते त्या लाईनवाल्यांना कुठलेही प्रकारची नोटीस दिलेली नाही तर आम्ही सगळ्यात पहिला हे साहेबांना निदर्शनास आणून दिलं की हे किती मोठं ब्लंडर आहे का तर लोकांना माहितीच नाही आहे आमच्या जागेवरून जम तार चाललेली आहे तर त्यांची खरेदी विक्रेती कशी होईल मी त्यांना सांगितलं की शेतकरी हा जो बाधित होणारे शेत शेतकरी जो आहे याचं आतोनात नुकसान आहे जमिनीचं तिथे तो शेती पिकवतो तिथे त्याची वर्कर्स जमीन आहे माल जमीन आहे काही झाडे आहेत अशा प्रकारचं आतोनात नुकसान होणार आहे आणि भविष्यात ही जे नुकसान आहे हे कधीच भरून येणारं नाही आहे कितीही जरी मोबदला दिला तरी हा हे जो नुकसान आहे हे कधीच भरून येणार नाही त्याच्या शेतकऱ्याच्या चे भविष्याच्या दृष्टीने काय याच्यात केलं पाहिजे हे आम्ही साहेबांच्या समोर मुद्दा मांडला की आम्हाला जो मोबदला देण्यात यावा आम्ही ज्या प्रकल्प आहे या प्रकल्पाला कुठेच आमचा विरोध नव्हता हा का तर हा भारताच्या विकासासाठी हे प्रकल्प आहे तर आमचा विरोध कुठेच नसल्यामुळे आम्ही साहेबांना फक्त हे सांगितलं की आम्हाला जो मोबदला देण्यात यावा हा योग्य मोबदला देण्यात यावा जो चार हजार सातशे नव्वदच्या प्रमाणे देण्यात यावा आणि दुसरी गोष्ट ही आमी आतुने के ले की आम्ही अजून एक मागणी केली आहे की जे आर ओडब्ल्यू असते त्या आर ओडब्ल्यूच्या खाली शासनाच्या नियमानुसार तीस टक्के रेट देण्यात येतो म्हणजे तीन हजार पाचशे स्क्वेअर मीटरचा रेट येतो हा एक हजार पन्नास रुपये स्क्वेअर मीटर रेट येतो म्हणजे हा एकदम अत्यल्प रेट आहे आणि ही जमीन ही जे आरओडब्ल्यू गेल्यानंतर उरलेल्या जमिनीचं काय या बाबतीत पण आम्ही खुलासा मागितला आहे की बाकीच्या जी बाधित जमीन आहे तिचं आम्ही काय करायचं कलेक्टर साहेबांनी सर्वात प्रथम आमचे मुद्दे एकदम गंभीरतेने ऐकून आए, घेतले आणि कलेक्टर साहेबांनी सर्व शेतकरी आम्ही जे प्रतिनिधी आतमध्ये गेलो होतो त्यांनाही विश्वास दिला आणि प्रांत अधिकारी साहेबांकडे परत फेर तपासणीसाठी प्रांत साहेबांना रिमांड बॅक केली ती केस आणि प्रांत साहेबांना त्यांनी साहेबांनी म्हटले का जे रेट आहे जे रेडी रेखणार वगैरे जे शेतकऱ्यांचे मुद्दे आहे मूल ते परत आपण आपल्या दालण्यात ऐकून घ्यावे आणि शेतकऱ्यांना कसा न्याय न्याय मिळवता येईल त्याच्याकडे आपण लक्ष द्यावं आणि दुसरी एक गोष्ट सर्वात मोठी याच्यामध्ये जे प्रदर्शन कंपनी वाले होते त्यांचं म्हणणं होता की आम्ही कुठेही भूसंपादन नाही करत आहे पण एक साहजिक गोष्ट आहे जे टावर आहे जे जमिनीमध्ये टावर झाला तर ते जमिनीचा शेतकरीला कुठल्याही प्रकारचा उपयोग नसणार आहे आणि ज्याचे शेतीमधून लाईन वरून आहे तर ऑटोमॅटिकली नंजट गाव नगरपालिका हद्दीतला गाव आहे आणि नगरपालिके हद्दीतले बरीच जमीन आर्जून आहे जे बाधित शेतकरी आहे जर त्यांच्या जागेमधून लाईन गेली आणि टावर गेला त्यांना शंभर टक्के त्यांच्या जमिनीमध्ये नुकसान होणार आहे पण तरी सुद्धा शेतकरी जेवढे पण आहे त्यांचा कुठल्याही प्रकारचा प्रकल्पाला व आमचा प्रकल्पाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आहे विकासासाठी व जे विकास काम आहे त्याच्यासाठी सर्व आम्ही एकजुटीने होकार आहे पण कंपनीने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे का शेतकरीचा पण कुठेही नुकसान नाही झाला पाहिजे कारण हे जमीन काही लोकांची वडिलोपाची जमीन आहे काही लोकांनी खरेदी केलेली जमीन आहे म्हणजे ते बघ वेगळं आहे पण शेतकरी काही लोकांची शेतीमध्ये झाड आहे काही लोकांचे जमिनीमध्ये पीक पाणी लावलेली शेती आहे ते पण नुकसान होते म्हणून शेतकऱ्यांना योग्य ते मोबदला मिळावा व शेतकऱ्यांचा कुठेही अपघात नाही झाला पाहिजे अशी गोष्ट झाली पाहिजे आणि कलेक्टर साहेबांनी आम्हाला त्याबद्दल सहकार्य केलं आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो जर आपण म्हटलं आपण प्रश्न विचारलेल्यानुसार जर नोकरी वगैरे हो भेटत असेल तर खूप छान मुद्दा आहे आणि शंभर टक्के आमचे शेतकरी आहे त्याच्या घरामध्ये किती असे लोक असेल जे बेरोजगार आजच्या काळामध्ये जर त्यांना कंपनीमध्ये किंवा शासन मार्फत कुठेही नोकरी वगैरे भेटत असेल तर अति उत्तम आहे आम्ही त्याच्यासाठी कुठेही नाही नाही म्हणणार आम्हाला होकार गोष्टीसाठी यो, आणि योग्य मोबदला पण मिळला पाहिजे येरंजाड गावातला आम्ही एखादा सबमिट केला चार हजार सातशे नव्वद रुपये ते एडीए रेखनानुसार जर आम्हाला मोबदला मिळाला तर शंभर टक्के आम्हाला न्याय मिळेल याची आम्ही आपल्या समोर आज तब्बल कलेक्टर ऑफिस मध्ये आज ऐंशी ते शंभर लोक भेटायला आले होते आकरा गावातले शेतकरी होते आणि कलेक्ट आकरा गावातले शेतकरी होते आणि कलेक्टर साहेबांचे निर्देशानुसार अकरा गावातले काही प्रतिनिधींना साहेबांनी बोलायची संधी दिली सर्व शेतकऱ्यांनी आपला मुद्दा साहेबांसमोर मांडला आणि साहेबांनी एस ओ साहेबांना निर्देश दिले आणि सर्व शेतकऱ्यांनी कलेक्टर साहेबांचे म्हटल्यानुसार त्यांना कॉपरेट आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी जे बाहेर थांबले होते त्यांनी एकच आहे जे प्रतिनिधी आतमध्ये गेले होते तर साहेबांनी जे तुम्हाला कॉपरेट केलाय आतमध्ये त्याच्यावर आम्ही सर्व विश्वास दाखवू आणि शंभर टक्के आम्हाला न्याय मिळेल याची पूर्णपणे खात्री आहे आणि आपल्या माध्यमातून मी शासनाला पण एक विनंती करेन माननीय मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब आणि मंत्रिमंडळ ज्यांच्याकडे हे खातं आहे का शेतकरी व कुठल्याही प्रकारचं नुकसान ना झाला पाहिजे व शेतकरीला कुठल्याही प्रकारचा अन्याय ना झाला पाहिजे याची सर्व आपण काळजी घ्यावी व सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी आमच्यावर वर तुम्ही सर्वांना न्याय मिळेल असा काहीतरी तुम्ही मार्ग काढून द्या व सर्व शेतकरी एकजुटीनी प्रकल्पाला सपोर्ट करणारे शेतकरी कुठलाही शेतकरी इथून प्रकल्पाला विरोध नाहीये बरोबर जे बोलतो तर योग्य आहे ना माझं सर्व हा सर्व शेतकरीचा सपोर्ट आहे आणि शेतकरी एकजुटीचा विजय असो शेतकरी एकजुटीचा सा? साजिल मुल्ला बदलापूर गाव